पोलिसांकडनं बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे, कशा प्रकारे काळजी घेण्यात आली?
zone 6 अंतर्गत 10 police स्टेशनमध्ये आज दहीहंडीचा जो उत्सव आहे तो साजरा केला जातोय. या दृष्टीने आमचे 10ही police स्टेशनमध्ये आमचे 4 ACPs, 10 senior PIs याच्या व्यतिरिक्त 200 अधिकारी आणि 600 अंमलदार बंदोबस्त लागला आहे. या व्यतिरिक्त आमच्याकडे 6 SRPF striking force, Delta, Elando reserve असा टोटल 10 स्पेशल स्क्वॉड आमचे जे आहेत ते या ठिकाणी लावलेले आहेत. बंदोबस्तामध्ये आमच्या वेगवेगळ्या ठिकाणी नाकाबंदी देखील चालू आहेत. या नाकाबंदीच्या माध्यमातून ड्रंकन ड्राईव्हच्या केसेस, ट्रिपल सीटच्या केसेस, रॅश ड्रायव्हिंगच्या केसेस तसंच विदाऊट हेल्मेटच्या केसेस या आम्ही करीत आहोत, जेणेकरून कुठला मिसहॅप होणार नाही आणि अपघात होणार नाही, त्या दृष्टीने देखील आम्ही दक्ष आहोत. या उत्सवासाठी आमच्याकडनं जे प्लेन क्लोथचे जे अधिकारी आहेत, अंमलदार आहेत, यांची देखील नेमणूक आम्ही केलेली आहे आणि गर्दीच्या ठिकाणी त्यांची पाळत आहे. तसेच आम्ही नागरिकांना देखील आवाहन केलेलं आहे की गर्दीच्या ठिकाणी त्यांनी दक्ष आणि सजग राहावं, जेणेकरून हा जो उत्सव आहे हा शांततापूर्व आणि चांगल्या वातावरणामध्ये पार पडेल. नागरिकांना आवाहन करू इच्छितो की पोलिसांनी दिलेल्या सूचनांचं आपण पालन करावं, तसंच आपण गर्दीच्या ठिकाणी जाताना दक्ष राहावं. आपल्याला जर काही ऑब्जेक्शनेबल असं काही दिसलं तर त्वरित आपण पोलिसांना संपर्क करा. Mumbai police आपल्यासाठी 24/7 ऑन रोड आहेत. जय हिंद.
सर, मंडळांना काय संदेश द्याल? मंडळांनी काय सुरक्षा बाळगावी?
गोविंदा पथक जे आहेत ते वेगवेगळ्या ठिकाणी दहीहंडी फोडण्याच्या कार्यक्रमाला उपस्थित राहत असतात. मित्रांनो, हा सण जरी उत्साहाचा असला तरी देखील आपल्याला आवाहन करू इच्छितो की आपण सुरक्षा साधनं जी आहेत त्यांचा वापर करा. तसेच पोलिसांनी दिलेले निर्देश तसेच आयोजकांनी दिलेले निर्देश या निर्देशांचं पालन करा आणि सुरक्षितरित्या हा जो उत्सव आहे तो साजरा करा.
सर, गर्दी अनेकदा अनेक गर्दी होत असते, तर छेडछाडच्या गोष्टी असतील, चेन स्नॅचिंग असते, अनेक अशा महिलांच्या सुरक्षा संदर्भात कशा प्रकारे आपण आपल्या अधिकाऱ्यांना आणि इकडच्या मंडळांना आपण हे करावं?
मगाशीच मी आपल्याला सांगितलं की या दृष्टीने आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी आमची नाकाबंदी तर व्हिजिबली चालू आहे आणि त्या ठिकाणी आम्ही स्ट्रिक्ट चेकिंगच्या सूचना दिलेल्या आहेत. या व्यतिरिक्त प्लेन क्लोथमध्ये साध्या वेशामध्ये आमचे अधिकारी आणि अंमलदार, महिला अधिकारी आणि अंमलदार हे देखील गर्दीच्या ठिकाणी पाळत ठेवून आहेत आणि अशी जर कोणी वर्तणूक करताना मिळून आलं तर प्रचलित कायद्यानुसार आम्ही त्यांच्यावर कडक कारवाई करणार आहोत.
Okay sir, thank you. Marathi में देने के बाद नहीं देगा.